मित्रांनो नमस्कार. कल्पकता, क्रिएटिव्हिटी, सुकल्पना, चांगले विचार जर मनात असतील तर एक कल्पनेच्या पलीकडे एखादी जर थोडासा विचार केला तर चांगल्या काही गोष्टी घडू शकतात. त्याचं छोटंसं उदाहरण दाखवतो क्रिएटिव्हिटीमधून. अं, माझे वडील मी लहान असते वेळेस अं, रद्दी पेपरचा लगदा तयार करून, रद्दी पेपर पाण्यात भिजून मला एक छोटीशी बेंडकुळी तयार करून दिली त्यांनी. मला आजही आठवते. वडील चित्रकला शिक्षक असल्यामुळं आम आमच्यात ते रक्त, कला कला रक्त म्हणता येईल, ते नि नक्कीच अं, आतमध्ये आहे. त्याचाच एक भाग म्हणून अं, माझ्या खालच्या हॉलमध्ये आम्ही एक फोटोग्राफरसाठी एक वर्कशॉप घेतला होता. आणि तो वर्कशॉप होता की फोटोग्राफर लोकांचे कॅमेरे इंदोरची टीम रिपेअर करून देईल, दुरुस्त करून देईल, असा तो वर्कशॉप होता. ती टीम आली, त्या टीमनं कॅमेरेसुद्धा रिपेअर करून दिले. आणि ज्यावेळेस सगळी साफसफाई होऊ लागली, खालचा गर्दा वगैरे, त्यावेळेस त्या टीमतर्फे काही मटेरियल पडलं होतं, वेस्ट मटेरियल. ते त्यापैकी मला हे असं एक मटेरियल सापडलं. हे तुम्ही पाहताय हे मटेरियल काय नाही, हा जो तुम्हाला रंगीत भाग दिसतो हा कॅमेऱ्याला वरच्या बाजूला लावल्यानंतर त्याला थोडंसं हीट दिलं की त्या कॅमेऱ्याच्या बॉडीला चिटकतो आणि ती कॅमेऱ्याची बॉडी चांगली दिसते. आजकाल यंग जनरेशन खूप वापर करतात या गोष्टीचा. तर हे मटेरियल पण मी मटेरियल सगळं जमा केलं आणि विचार केला की अरे हे हे तर टाकाऊ आहे, टाकाऊपासून टिकाऊ आपल्याला काय करता येईल. एक विचार केला की चला आपल्याकडे थोडासा कलागुण आहे, याच्यात छोटे छोटे आपण बारीक कट्स कट करूया. उदाहरणार्थ हा मी कट्स कट केला या ठिकाणी, एक छोटासा तुकडा, हा तुकडा कट केला हा, आणि याच तुकड्याला मी थोडंसं एक क्रिएटिव्ह म्हणून एका पांढऱ्या कपवर पेस्ट करतो या ठिकाणी. या ठिकाणी पेस्ट केलं. थोडंसं याला हीट जर दिली आपण, ड्रायरनं हीट जर दिली तर हे याला चिटकलं जातं. हे तुम्ही पाहताय छोटे छोटे तुकडे मी याला कट करून जोडतोय, छोटे छोटे तुकडे असे डिझाईनचे. सिंपल आहे, साधं आहे. म्हणजे याच्यातला काही भाग जे आहे नॅचरली बऱ्याचशा ठिकाणी कट पडलेला आहे, तर हा नॅचरल भाग आहे याच्यातला फक्त या कटरनं काढायचा आपण वरच्या बाजूला आणि तो भाग याच्यावर चिटकवायचा. जिथं अपेक्षित वाटते की चला हे डिझाईन काहीतरी होऊ शकतं आपल्याकडून, काहीतरी वेगळं पण दिसेल. कल्पना कल्पना शक्ती आहे की चला आपण काहीतरी वेगळं याच्यात art निर्माण करू शकतो. आणि मी हे मार्केटमधून साधे पांढरे कप, जे पांढरे कप असे साधे असतात कप, तसे विकत आणले आणि हे वेस्ट मटेरियल याच्यात चिटकवलं आणि हे चिटकून मी या पद्धतीचे कप डिझाईन्स तयार केले. तुम्ही पाहता या ठिकाणी हे थोडंसं वेगळं लुक दिसतंय आपल्याला. हे कप हे सुद्धा वेस्ट मटेरियल आहे, हे सुद्धा वेस्ट मटेरियल पहा किती अट्रॅक्टिव्ह दिसते व्यवस्थित वगैरे, सुंदर दिसते वगैरे व्यवस्थित पाहायला. आणि एक आपल्या घरात दोन पाहुणे आले तर त्यांना पांढरे कप देण्याच्या ऐवजी किंवा रेडीमेड कप देण्यासाठी हे थोडं अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्टिव्ह दिसेल. साधं आहे, ज्यावेळेस आपण याला चिटकवतो त्यावेळेस तुमच्याकडे जे ड्रायर आहे, हा छोटा ड्रायर आहे, हे याच्यात थोडासा फिरून घ्यायचा याच्यावर.
धुत्या वेळेस फक्त एक काळजी घेता येईल आपल्याला, घरच्या गृहिणीला सांगा की फक्त आतमधून धुवा, बाहेरून काय पुसण्याची गरज नाही, पुसलं तरी चालेल. इतका सुंदरसा mug मी तयार केला, कप तयार केला आहे. नक्कीच तुम्हाला ह्या छोट्या छोट्या टाकाऊ वस्तूपासून ही जर टिकाऊ वस्तू जर आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, मित्रांना पाठवा. अपेक्षा आहे की घरामध्ये अनेक वस्तू पडतात जे टाकाऊ असतात, त्याला टिकाऊमध्ये रूपांतर केलं तर त्याच वस्तू घरात राहतात. आईवडिलांची आठवण राहते की वडिलांची कला आहे, ती कला आपण जोपासली पाहिजे. हा एक गुणधर्म आहे, त्यामुळं हे क्रिएटिव्ह वर्क केलेलं आहे. या कधी वेळ मिळाला तर चहा घेण्यासाठी याच कपामध्ये भेटूया अशा कलात्मक क्रिएटिव्हिटीच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. मी R M Surve, R R movies live तर्फे इथेच थांबतो. धन्यवाद.